नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या M P S C Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण कव्हर करत आहोत फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मधील चालू घडामोडी एम सी क्यू फॉर्मॅटमध्ये. जर याच्या आधीचे जर तुम्ही झालेले क्विजचे व्हिडिओ जर बघितले नसेल तर नक्कीच बघून घ्या. जवळपास साठ म्हणजे सत्तर प्रश्न जे आहेत ते आपल्या झालेले आहेत आणि ह्या क्विजसोबतच तुमचे फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मधील ऐंशी प्रश्न जे असतील ते तुमचे चालू घडामोडीचे क्लिअर आउट होऊन जातील. तर आता सुरुवात करूया. तर बघा, पहिला प्रश्न काय आहे, डोगरी भाषा श्रेणीमध्ये साहित्य अकादमी पुरस्कार दोन हजार चोवीस ने कोणाला मरणोत्तर सन्मानित करण्यात आलेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे चमन अरोरा. तर डोगरी भाषा श्रेणीमध्ये साहित्य अकादमी पुरस्कार दोन हजार चोवीस ने चमन अरोरा यांना मरणोत्तर सन्मानित करण्यात आलेला आहे. तर सरकारने डोगरी भाषा श्रेणीतील साहित्य अकादमी पुरस्कार दोन हजार चोवीस ने चमन अरोरा यांना मरणोत्तर सन्मानित केले. त्यांना त्यांचे पुस्तक एक होर अश्वत्थामा या पुस्तकाचं नाव लक्षात ठेवा, एक होर अश्वत्थामा यासाठी हा पुरस्कार जो आहे तो मिळालेला आहे. संस्कृती मंत्रालयाने एकमताने केलेल्या ज्युरी शिफारशीच्या आधारे निवडीची पुष्टी केली. साहित्य अकादमीचे अध्यक्ष माधव कौशिक यांनी या निर्णयाला मान्यता दिली. या पुरस्कारात कोरलेल्या तांब्याच्या फलकासह एक ताबूत आणि एक लाख रुपयांचं रोख बक्षीस जे आहे हे समाविष्ट आहे. अरोरा यांच्या कुटुंबाला आठ मार्च रोजी नवी दिल्ली येथे एका विशेष कार्यक्रमामध्ये हा पुरस्कार जो आहे तो प्रदान केला जाणार आहे. ठीक आहे, तर लक्षात ठेवा, हे डोगरी भाषा श्रेणीमध्ये साहित्य अकादमी पुरस्कार दोन हजार चोवीस जो आहे तो मिळालेला आहे चमन अरोरा यांना. हा मरणोत्तर सन्मानित मरणोत्तर पुरस्कार जो आहे तो त्यांना दिलेला आहे. त्यांच्या पुस्तकाचं नाव आहे एक होर अश्वत्थामा, हे लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, साहित्य अकादमीच्या अध्यक्षांचं नाव लक्षात ठेवा, माधव कौशिक. त्यांना तांब्याच्या फलकासह जे आहे ते एक ताबूत आणि एक लाख रुपयांचं रोख बक्षीस जे आहे हे देण्यात येणार आहे आणि दिल्ली येथील एका विशेष कार्यक्रमामध्ये हा पुरस्कार जो आहे हा प्रदान केला जाणार आहे. वाटलं आपण सेपरेट जो आहे तो व्हिडिओ सुद्धा याच्यावरती बनवणार आहोत, त्याच्यामुळे सर्वांनी चॅनल जे आहे ते नक्कीच आपलं सबस्क्राईब करून ठेवा. पुढचा प्रश्न बघा, अलीकडेच बातम्यामध्ये दिसणारा रुमेटॉइड आर्थरायटिस हा कोणत्या प्रकारचा आजार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे एक स्वयंप्रतिकार आणि दाहक रोग म्हणजे an autoimmune and inflammatory disease. तर हा हा बातम्यामध्ये होता रुमेटॉइड आर्थरायटिस, तर हे लक्षात ठेवा. तर हा एक स्वयंप्रतिकार आणि दाहक रोग आहे म्हणजे ऑटोइम्युन अँड इन्फ्लामेटरी डिसीज आहे हा. तर संशोधकांनी संधिवात म्हणजेच रुमेटॉइड आर्थरायटिससाठी एक स्वयं कार्यक्षम औषध प्रणाली वितरण प्रणाली विकसित केलेली आहे. ते सांध्यातील जळजळ लक्ष्य करून गरज पडल्यासच उपचारात्मक घटक सोडते. रुमे रुमेटॉइड आर्थरायटिस हा एक स्वयंप्रतिकार रोग आहे जो निरोगी पेशींवरती हल्ला करतो, प्रामुख्याने हात, मनगट आणि गुडघ्यांमधील सांध्यावर परिणाम करतो. याची लक्षणे म्हणजे दीर्घकालीन वेदना, सांधे खराब होणे, अस्थिरता आणि विकृती. ते फुफ्फुसे, हृदय, डोळे यासारख्या अवयवावर देखील परिणाम जो आहे तो करू शकते. ही प्रणाली मेथोट्रेक्झेटने भरलेल्या सूक्ष्म फियरचा वापर करते, एक सामान्य अँटीरुमॅटिक औषध आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा, ही जी प्रणाली आहे, ही जी नवीन आता औषध वितरण प्रणाली जी विकसित केलेली आहे संशोधकांनी संधिवातावरती, तर ही मेथोट्रेक्झेटने भरलेल्या सूक्ष्म स्पियरचा वापर करते, जे एक अँटी सामान्य अँटी रुमॅटिक औषध आहे. त्यात पॉलिमर लिपिड हायब्रिड फाय fibre hybrid micro composite समाविष्ट आहेत, जे उच्च औषध कार्यक्षमता आणि जळजळ संबंधित एन्झायमर्सना प्रतिसाद जे आहे ते सुनिश्चित करतात. ठीक आहे, तर हा एक लक्षात ठेवा, रुमेटॉइड आर्थरायटिस हा जो आहे हा एक संधिवात आहे जो आणि जो एक स्वयंप्रतिकार आणि दाहक रोग आहे आणि याच्यावरती आता संशोधकांनी एक स्वयं कार्यक्षम औषध वितरण प्रणाली जी आहे ती विकसित केलेली आहे, हे तुम्हाला माहित असण्याच्यामध्ये गरजेचं आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न आहे, कोणत्या मंत्रालयाने राष्ट्रीय युवा संसद योजना टू पॉईंट ओ सुरू केलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे संसदीय कामकाज मंत्रालय. तर संसदीय कामकाज मंत्रालयाने राष्ट्रीय युवा संसद योजना टू पॉईंट ओ जे आहे ते सुरू केलेले आहे. तर संसदीय कामकाज राज्यमंत्र्यांनी राज्यसभेला राष्ट्रीय युवा संसद योजना टू पॉईंट ओ बद्दल माहिती दिली. संसदीय कामकाज मंत्रालयाने राष्ट्रीय युवा संसद योजना टू पॉईंट ओ सुरू केली. या योजनेचे उद्दिष्ट लोकशाही मजबूत करणे, शिस्त, सहिष्णुता आणि संसदीय पद्धतीची जाणीव वाढवणे आहे. नंतर राष्ट्रीय युवा संसद योजना two point O web portal नागरिकांना तीन श्रेणीमध्ये सहभागी होण्याची परवानगी देते. एक म्हणजे संस्थात्मक सहभाग, याच्या अंतर्गत शाळा, किशोर सभा आणि महाविद्यालय तरुण सभा युवा संसद सत्र आयोजित करू शकतात. दुसरं म्हणजे गट सहभाग, याच्यामध्ये गटांना पोर्टल मार्गदर्शक तत्वांचे पालन करून सत्र आयोजित करण्याची परवानगी देतो. आणि तिसरा म्हणजे वैयक्तिक सहभाग, याच्यामध्ये नागरिकांना भारतीय लोकशाही कृतीत आहे या विषयावरती प्रश्नमंजुषा घेण्यासाठी सक्षम करतो. ठीक आहे, तर अशा प्रकारचे हे राष्ट्रीय युवा संसद योजना N Y P S two point O जे आहे हे संसदीय कामकाज मंत्रालयाने जे आहे ते सुरू केलेले आहे. याचं मेन उद्दिष्ट आहे लोकशाही मजबूत करणे, शिस्त, सहिष्णुता आणि संसदीय पद्धतीची जाणीव वाढवणे. याच्यामध्ये एकूण तीन श्रेणीमध्ये सहभागी होण्याची परवानगी नागरिकांना जी आहे ती दिली जाते या वेब पोर्टलमध्ये. एक म्हणजे संस्थात्मक सहभाग तुम्ही करू शकता, याच्यामध्ये शाळा, किशोर सभा आणि महाविद्यालय तरुण सभा ह्या युवा संसद सत्र आयोजित करू शकतात. दुसरा एक गट सहभाग, याच्यामध्ये मार्गदर्शक तत्वांचे पालन करून सत्र आयोजित करण्याची परवानगी जी आहे ती दिली जाते. आणि तिसरं म्हणजे वैयक्तिक सहभाग, यामध्ये नागरिकांना भारतीय लोकशाही कृतीत आहे या विषयावरती मंच प्रश्नमंजुषा घेण्यासाठी हे पोर्टल जे आहे ते सक्षम आहे. अशा एकूण तीन श्रेणीमध्ये सहभागी होण्याची परवानगी ह्या राष्ट्रीय युवा संसद योजनेच्या अंतर्गत या वेब पोर्टलवरती दिली जाते. तर निश्चितपणे लक्षात ठेवा, तर हे जे पोर्टल आहे राष्ट्रीय युवा संसद योजना N Y P S two point O हे संसदीय कामकाज मंत्रालयाने जे आहे ते सुरू केलेलं आहे, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, भारतातील इंटरनॅशनल बिग कॅट अलायन्ससाठी कोणती संस्था नोडल एजन्सी आहे? तर याचे योग्य उत्तर आहे राष्ट्रीय व्याघ्र संवर्धन प्राधिकरण. तर भारतातील इंटरनॅशनल बिग कॅट अलायन्स साठी राष्ट्रीय व्याघ्र संवर्धन प्राधिकरण ही एक नोडल एजन्सी आहे. स्पष्टीकरण बघूया. तर आंतरराष्ट्रीय मोठ्या मांजरींच्या संघटनेवरील I B C A framework करार अधिकृतपणे जो आहे तो अंमलात आलेला आहे, लक्षात ठेवा. आंतरराष्ट्रीय मोठ्या मांजरींच्या संघटनेवरील म्हणजे I B C हा जो फ्रेमवर्क करार आहे हा आता अधिकृतपणे अंमलात आलेला आहे. आणि भारताने पर्यावरण वन हवामान बदल मंत्रालयाच्या अंतर्गत राष्ट्रीय व्याघ्र संवर्धन प्राधिकरण एन टी सी ए द्वारे I B C A ची स्थापना जी आहे ही केलेली आहे. I B C A म्हणजे काय? International big cat alliance. ह्या प्रकल्प वाघाच्या म्हणजे प्रोजेक्ट टायगरच्या पन्नासव्या वर्षाच्या निमित्ताने नऊ एप्रिल दोन हजार तेवीस रोजी हा करार जो होता हा सुरू करण्यात आलेला होता. ह्याच्यामध्ये वाघ, सिंह, बिबट्या, हिमबिबट्या, चित्ता, जगवार आणि पुमा या सात मोठ्या मांजरींचे संवर्धन करण्याचं उद्दिष्ट याच्या अंतर्गत ठेवण्यात आलेलं आहे. ह्याच्यामध्ये सदस्य देश आहेत Nicaragua, Eswatini, Bharat, Somalia, Liberia. Bharat already आहेच, पण याच्यासोबतच हे जे निकाराग्वा, इस्वातिनी, सोमालिया आणि लायबेरिया हे जे देश आहेत यांनी तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी याचं औपचारिक सदस्यत्व जे आहे या I B C एचं जे आहे ते घेतलेलं आहे. जागतिक स्तरावर मोठ्या मांजरीचे संवर्धन करण्यासाठी सहयोग करणे, कौशल्य सामायिक करणे आणि आर्थिक सहाय्य मिळवणे हे या I B C एचं जे आहे ते उद्दिष्ट आहे. तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. नंतर सप्टेंबर दोन हजार चोवीस मध्ये भारताने अधिकृतपणे I B C एची सदस्यता सदस्यता घेतली. भारतासह सत्तावीस देशांनी I B C A मध्ये सहभागी होण्यासाठी सहमती जी आहे ती दर्शवलेली आहे. I B C A अंतर्गत सत्त्याण्णव देशांना जोडण्याची योजना जी आहे ती आखलेली आहे. I B C A साठी पहिल्या पाच वर्षासाठी भारताकडून शंभर दशलक्ष डॉलर्स सुमारे आठशे कोटी रुपयाची मदत जी आहे ती दिली जाणार आहे. I B C A अंतर्गत सचिवालय आणि परिषद स्थापन केलं जाईल, ज्यामध्ये किमान सात आणि जास्तीत जास्त पंधरा सदस्य देशांचा समावेश असेल आणि हे सदस्य पाच वर्षांसाठी जे असतील हे निवडले जातील. तर I B C एच्या बद्दल तुम्हाला माहिती लक्षात ठेवणं गरजेचं आहे, निश्चितपणे लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, बातम्यामध्ये दिसणारा गॅम्बुसिया इफिनिस हा कोणत्या प्रजातीचा आहे? तर याचं योग्य उत्तर आहे मच्छर मासा किंवा मॉस्किटो फिश. तर बातम्यामध्ये दिसणारा हा गॅम्बुसिया इफिनिस जो आहे हा मॉस्किटो फिश या प्रजातीचा आहे, लक्षात ठेवायचा आहे. तर डास नियंत्रणासाठी गॅम्बुसिया एफिनिस जो आहे म्हणजे मच्छर मासा किंवा मॉस्किटो फिश आणि पोइसिलिया रेटिक्युलाटा गप्पी मासा आपण त्याला म्हणतो वापरण्याबाबत राष्ट्रीय हरित न्यायाधिकरणाने केंद्र सरकारकडून उत्तर जे आहे ते मागितलेलं आहे. त्याच्यामुळे हे चर्चेमध्ये होतं, लक्षात ठेवा. तर गॅम्बुसिया इपी इपिनिस जो आहे हा एक मॉस्किटो फिश आहे आणि पोइसिलिया रेटिक्युलाटा हा एक गप्पी मासा आहे, लक्षात ठेवायचं तुम्हाला. तर याच्या वापरण्याबाबत राष्ट्रीय हरित न्यायाधिकरणाने काय केलं होतं, केंद्र सरकारकडून उत्तर मागितलं होतं. तर गॅम्बुनिया एफिनिस जे आहे हे मूळचे आग्नेय अमेरिकेतील आहे आणि गेल्या एका दशका एका शतकाहून अधिक काळापासून जागतिक स्तरावरती वापरलं जात आहे. I U C N ने परिसंस्थेवरील परिणामामुळे शंभर सर्वात वाईट आक्रमक प्रजातीमध्ये त्याची यादी जी आहे ती केलेली आहे. पोइसिलिया रेटिक्युलेटा हा दक्षिण अमेरिकेतील एक गैरस्थलांतरित मासा आहे जो मूळ प्रजातींना काय करतो, धोका निर्माण करतो. डास नियंत्रणासाठी हे मासे अनेक भारतीय राज्यामध्ये सोडण्यात आलेले आहेत, ज्यामुळे पर्यावरणीय चिंता ज्या ते निर्माण झालेल्या आहेत. त्याच्यामुळं राष्ट्रीय हरित न्यायाधिकरणाने केंद्र सरकारकडून याच्याबाबत जे आहे ते उत्तर मागितलेलं आहे गॅम्बिसिया एफिनिस आणि पोइसिलिया रेटिक्युलेटा याच्याबद्दल. तर सायन्सशी रिलेटेड करंट अफेअर्सचा प्रश्न आहे, निश्चितपणे तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. मानवी आरोग्यशास्त्रामध्ये जर तुम्ही रोगासंदर्भात जर वाचत असाल तर त्याच्याशी रिलेटेड हा करंट अफेअर्सचा प्रश्न जो आहे तो येऊ शकतो. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे, संयुक्त राष्ट्रांच्या महासभेत दरवर्षी एक ते सात फेब्रुवारी दरम्यान कोणता आठवडा साजरा केला जातो? तर याचं योग्य उत्तर आहे जागतिक आंतरधर्मीय सुसंवाद आठवडा. तर संयुक्त राष्ट्राच्या महासभेत दरवर्षी एक ते सात फेब्रुवारी रोजी जागतिक आंतरधर्मीय सुसंवाद आठवडा जो आहे तो साजरा केला जातो. स्पष्टीकरण बघूया. संयुक्त राष्ट्र महासभा युएनजीए दरवर्षी एक ते सात फेब्रुवारी दरम्यान वर्ल्ड इंटरफेथ हार्मनी वीक म्हणजेच जागतिक आंतरधर्मीय सुसंवाद आठवडा, इंग्लिशमध्ये सुद्धा लक्षात ठेवा, वर्ल्ड इंटरफेथ हार्मनी वीक जो आहे हा साजरा करते. याचा उद्देश आहे विविध धर्मामध्ये <clears throat> परस्पर समज, संवाद आणि सहकार्य वाढवण्यासाठी हा आठवडा जो आहे हा साजरा केला जातो. याची थीम आहे तर दोन हजार पंचवीसची थीम आहे युनायटिंग फॉर पीस आणि दोन हजार चोवीसची थीम आहे harmony in a troubled world अशी याची थीम आहे. थीम सुद्धा लक्षात ठेवा, लक्ष विचारतात. तर दोन हजार पंचवीसची थीम आहे युनायटिंग फॉर पीस आणि दोन हजार चोवीसची थीम आहे harmony in a troubled world. याचा इतिहास आपण बघूया. तर जॉर्डनचे राजा किंग अब्दुल्ला द्वितीय यांनी तेवीस सप्टेंबर दोन हजार दहा मध्ये युएनजीए मध्ये हा प्रस्ताव मांडलेला होता. वीस ऑक्टोबर दोन हजार दहा रोजी संयुक्त राष्ट्र महासभेने अधिकृतपणे यास मान्यता जी होती ती दिलेली होती आणि प्रथमच दोन हजार अकरा मध्ये हा आठवडा जो आहे हा साजरा करण्यात आलेला होता. कुठला? वर्ल्ड इंटरफेथ हार्मनी वीक. ठीक आहे, पण हा प्रस्ताव कोणी मांडलेला होता? जॉर्डनचे राजे किंग अब्दुल्ला द्वितीय यांनी हा मांडलेला होता तेवीस सप्टेंबर दोन हजार दहा रोजी. वीस ऑक्टोबर दोन हजार दहा ला संयुक्त राष्ट्र महासभेने याला अधिकृतपणे यास मान्यता दिली आणि दोन हजार अकरा मध्ये हा आठवडा पहिल्यांदा जो आहे तो साजरा करण्यात आला. इतर काही तारखा बघायच्या झाल्या तर चार फेब्रुवारी रोजी नर्मदा जयंती जी साजरी केली जाते आणि चार फेब्रुवारी रोजी वर्ल्ड कॅन्सर डे देखील जो आहे हा साजरा केला जातो, हे तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, इक्वेरिन दोन हजार पंचवीस हा लष्करी सराव कोणत्या दोन देशामध्ये आयोजित केला जातो? तर याचे योग्य उत्तर आहे भारत आणि मालदीव. तर इक्वेरिन दोन हजार पंचवीस हा लष्करी सराव भारत आणि मालदीव या दोन देशामध्ये जो आहे तो आयोजित केला जातो. तर भारत आणि मालदीव सैन्याचा हा संयुक्त लष्करी सराव आहे ज्याचं नाव आहे इक्वेरिन. ठीक आहे, सैन्याचा आहे लक्षात ठेवायचं. इक्वेरिन नावाचा हा भारत आणि मालदीव सैन्याचा संयुक्त लष्करी सराव आहे. कुठं झालेला होता? हा तेरावा जवळपास सैन्य अभ्यास आहे जो की दोन ते पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी मफिलापुशी मालदीव या ठिकाणी जो आहे तो होत आहे. ठीक आहे, याचा प्रारंभ झाला होता दोन हजार नऊ मध्ये आणि बारावा जो सराव झाला होता दोन हजार तेवीस मध्ये तो झाला होता चौबटिया उत्तराखंड या ठिकाणी हा जो सराव आहे इक्वेरिन नावाचा तो आयोजित करण्यात आलेला होता. आणि आता कुठं आयोजित केलेला आहे? मफिलापुशी मालदीव या ठिकाणी हा इक्वेरिन जो की भारत आणि मालदीव सैन्याचा संयुक्त लष्करी सराव आहे या ठिकाणी आयोजित केलेला आहे, जो की तेरावा आहे. याचा प्रारंभ झाला दोन हजार नऊ पासून आणि आता बारावा जो झाला होता पाठीमागचा हा चौबटिया उत्तराखंड या ठिकाणी पार पडलेला होता. तसंच सेम भारत आणि शेजारी देशामध्ये काही लष्करी सराव आहेत तर यांची सुद्धा नावं तुम्हाला माहित असणे गरजेचे आहे, ते वाटलं तर लिहून घ्या. तर बघा, संप्रीती नावाचा जो लष्करी सराव आहे हा भारत आणि बांगलादेशमध्ये होतो, संप्रीती भारत बांगलादेश. नंतर मित्रशक्ती भारत आणि श्रीलंका, स्लायनेक्स भारत आणि श्रीलंका, सूर्यकिरण भारत आणि नेपाळ, नंतर hand in hand exercise Bharat आणि चीन, इम्बेक्स भारत आणि म्यानमार, एमकॉर भारत आणि म्यानमार. ठीक आहे, हे लक्षात ठेवा. बघा परत एकदा सांगतो, संप्रीती भारत आणि बांगलादेश, मित्रशक्ती भारत आणि श्रीलंका, स्लायनेक्स भारत आणि श्रीलंका, सूर्यकिरण भारत आणि Nepal, hand in hand exercise Bharat आणि चीन, इम्बेक्स भारत आणि म्यानमार, एमकॉर भारत आणि म्यानमार. ठीक आहे, हे यांची नावं लक्षात ठेवा, हे, हे सुद्धा तुम्हाला विचारू शकतात. ठीक आहे, पुढचा प्रश्न आहे, माय नरेगा ॲप अलीकडेच कोणत्या जिल्ह्यात सुरू करण्यात आलेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे बारमेर. तर माय नरेगा ॲप अलीकडेच बारमेर जे की राजस्थानमध्ये आहे तिथे हे सुरू करण्यात आलेलं आहे. तर राजस्थानच्या बारमेर जिल्ह्यामध्ये माय नरेगा ॲप लॉन्च करण्यात आले. याचा उद्देश आहे महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी कायदा मनरेगाला मनरेगा अंतर्गत रोजगार प्रक्रियेला सोपं आणि पारदर्शक बनवणे. सुरुवातीला पाच जिल्ह्यामध्ये लागू करण्यात येणार असून त्यानंतर टप्प्याटप्प्याने विस्तार जो आहे तो केला जाणार आहे. मनरेगाविषयी माहिती, तर महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी कायदा दोन हजार पाच मध्ये जो आहे तो लागू करण्यात आला. यापूर्वी याला राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी कायदा नरेगा जे आहे ते म्हणून याला ओळखलं जात होतं. हा कायदा ग्रामीण विकास मंत्रालय अंतर्गत येतो. या कायद्याला जी मंजुरी जी मिळाली होती ही तेवीस ऑगस्ट दोन हजार पाच रोजी याला मंजुरी जी होती ती मिळाली होती आणि याचा प्रारंभ झालेला होता दोन फेब्रुवारी दोन हजार सहा रोजी. नंतर शंभर दिवस हमेशीर रोजगार उपलब्ध करून देण्याची तरतूद ह्या मनरेगा या कायद्यामध्ये जी होती ती करण्यात आलेली आहे. ठीक आहे, तर ह्या गोष्टी तुम्हाला बेसिक ज्या आहेत ते तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे. तर आता राजस्थानच्या बारमेर जिल्ह्यामध्ये माय नरेगा ॲप जे आहे ते लॉन्च करण्यात आलेलं आहे. याचं उद्दिष्ट एकच आहे की महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी कायदा अंतर्गत रोजगार प्रक्रियेला सोपं आणि पारदर्शक बनवणं आणि मनरेगाबद्दलची माहिती सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ठीक आहे, तर याचा इतिहास बघायचा झाला तर दोन हजार सहा मध्ये सहाशे पंचवीस म्हणजे मनरेगाचा सहाशे पंचवीस जिल्ह्यामध्ये पायलट प्रकल्प म्हणून सुरू करण्यात आला. दोन हजार आठ मध्ये संपूर्ण भारतभर त्या विस्तार केला गेला आणि दोन हजार नऊ मध्ये सुधारणा करून महात्मा गांधी हे नाव जे नाव आहे हे त्याला जोडलं गेलेलं होतं. महत्वाच्या तरतुदी याच्यामध्ये अशा होत्या, महिलांसाठी किमान व एक तृतीयांश नोकऱ्या आरक्षित असतील. याच्यामध्ये कामाचं ठिकाण जे ते पाच किलोमीटरच्या आतमध्ये असलं पाहिजे आणि मजुरीचा मोबदला वेळेवर आणि थेट बँक किंवा टपाल खात्यामध्ये जमा केला जातो आणि ह्या ग्रामपंचायत मार्फत कार्यक्रम जो आहे मनरेगा जो आहे हा राबवला जातो. याच्यामध्ये महत्वाची नोंद लक्षात ठेवण्यासारखी अशी आहे, दोन हजार चौदाच्या वर्ल्ड बँकेच्या वर्ल्ड डेव्हलपमेंट रिपोर्टमध्ये मनरेगाला ग्रामीण विकासाचे क्लासिक उदाहरण जे आहे हे म्हणून गौरवलं गेलं होतं. कधी? साल लक्षात ठेवा, दोन हजार चौदा कोणी गौरवलेलं आहे? वर्ल्ड बँकेने गौरवलेलं आहे त्यांच्या वर्ल्ड डेव्हलपमेंट रिपोर्टमध्ये. कोणाला? मनरेगाला. काय म्हणून? क्लासिक एक उदाहरण म्हणून जे आहे ते ग्रामीण विकासाचं क्लासिक उदाहरण म्हणून जे आहे ते गौरवले गौरवलेलं आहे. ठीक आहे, तर ह्या सुद्धा बाबी तुम्ही लक्षामध्ये ठेवून घ्या. पुढचा प्रश्न आहे, भारत सरकारने विमा क्षेत्रात जाहीर केलेली नवीन थेट परकीय गुंतवणुकीची मर्यादा किती आहे? तर याचं योग्य उत्तर आहे शंभर टक्के. तर भारत सरकारने विमा क्षेत्रात जाहीर केलेली नवीन थेट परकीय गुंतवणुकीची फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट म्हणजे थेट परकीय गुंतवणुकीची मर्यादा किती केलेली आहे? तर ती केलेली आहे शंभर टक्के.
तर वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी अलीकडे सादर केलेल्या अर्थसंकल्पात विमा क्षेत्रातील थेट विदेशी गुंतवणुकीची मर्यादा ही चौऱ्याहत्तर टक्केवरून शंभर टक्के करण्यात आलेली आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर एफडीआय वाढीचा प्रभाव आता काय होऊ शकतो? तर आता परदेशी विमा कंपन्या भारतात पूर्णतः त्यांच्या मालकीच्या कंपन्या ज्या आहेत त्या स्थापन करू शकतात. सध्या जागतिक स्तरावर पंचवीस मोठ्या विमा कंपन्या आहेत, पण त्यातील वीस भारतात नाही आहेत. आता हा बदल त्यांना गुंतवणुकीसाठी भारतामध्ये आकर्षित करू शकतो. आणि दोन हजार तेवीस चोवीस मध्ये भारतातील विमा प्रवेश दर फक्त तीन पॉईंट सात टक्के होता, तो जागतिक स्तरावर तो सात टक्के आहे. ठीक आहे, फक्त विमा प्रवेश दर कसं होता म्हणजे इन्शुरन्स पेनिट्रेशनचा रेट जो आहे हा तीन पॉईंट सात टक्के होता दोन हजार तेवीस चोवीस मध्ये आणि जागतिक स्तरावरती तो सात टक्के होता. आता याच्यामुळे हा कदाचित वाढू शकतो. ठीक आहे, तर ह्या गोष्टी तुम्हाला याच्यामध्ये लक्षात ठेवणं गरजेचे आहेत. आता भारतामध्ये विविध क्षेत्रातील एफडीआय मर्यादा किती आहे तर ती सुद्धा तुम्हाला माहित असणं गरजेचे आहे. तर सार्वजनिक क्षेत्रातील बँक वीस टक्के, खाजगी क्षेत्रातील बँक चौऱ्याहत्तर टक्के, एल I C भारतीय जीवन विमा महामंडळ वीस टक्के, खाजगी विमा कंपन्या चौऱ्याहत्तर टक्के, मुद्रण माध्यमे सव्वीस टक्के, रेल्वे पायाभूत सुविधा शंभर टक्के, संरक्षण शंभर टक्के, कृषी शंभर टक्के, शिक्षण आणि आरोग्य शंभर टक्के, दूरसंचार शंभर टक्के. ठीक आहे, आता हे खाजगी विमा कंपन्या ज्या आहेत तिथे चौऱ्याहत्तर टक्केवरून आता शंभर टक्क्याची मर्यादा जी आहे ती आता केलेली आहे. ओके, तर हे सुद्धा तुम्हाला माहित असू दे की परकीय गुंतवणूक जी आहे त्यांना आता किती टक्के भारतामध्ये जे आहे ते त्या त्या क्षेत्रामध्ये ते गुंतवणूक करू शकतात, तर ते हा चार्ट आहे, हा सुद्धा तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे. पुढचा प्रश्न आहे, दोन हजार पंचवीसच्या अर्थसंकल्पात जल जीवन मिशनची अंतिम मुदत मर्यादा कोणत्या वर्षापर्यंत वाढवण्यात आलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे दोन हजार अठ्ठावीस. तर दोन हजार पंचवीसच्या अर्थसंकल्पात जल जीवन मिशनची अंतिम मुदत ही दोन हजार अठ्ठावीस पर्यंत जी आहे ही वाढवण्यात आलेली आहे. तर अलीकडे सादर केलेल्या अर्थसंकल्पात जल जीवन मिशन दोन हजार अठ्ठावीस पर्यंत वाढवण्याचा निर्णय जो आहे हा घेण्यात आलेला आहे. जल जीवन मिशनचं उद्दिष्ट काय आहे? सर्व ग्रामीण घरांना दोन हजार चोवीस पर्यंत पिण्यायोग्य नळाचे पाणी पुरव पुरवण्याचं लक्ष जे आहे या जल जीवन मिशन अंतर्गत ठेवलेलं आहे. हे लक्षात ठेवा, सा लक्षात ठेवा, दोन हजार चोवीस पर्यंत असं होतं. ठीक आहे, आता या योजनेचा मुख्य भर पायाभूत सुविधांच्या गुणवत्तेवर, ऑपरेशन्स आणि जल पुरवठा व्यवस्थापनावरती असेल. पायाभूत सुविधांच्या गुणवत्ता, ऑपरेशन्स आणि जलपुरवठा व्यवस्था. आता प्रगतीची माहिती बघायची झाली तर दोन हजार एकोणीस मध्ये फक्त पंधरा टक्के ग्रामीण घरामध्ये नळ जोडणी होती, ते आता ऐंशी टक्के पर्यंत जे आहे ते वाढलेले आहे. दोन हजार एकोणीस पासून आतापर्यंत तीन पॉईंट सहा लाख कोटी खर्च जे आहे ते करण्यात आलेले त्या मिशनवरती. दोन हजार पंचवीस सव्वीस साठी जलशक्ती मंत्रालयाचा प्रस्तावित अर्थसंकल्प हा सदुसष्ट हजार कोटी रुपयांचा आहे आणि राज्याने दिलेल्या अहवालानुसार दोन हजार चोवीस मध्ये सत्याहत्तर टक्के घरामध्ये जे आहे ही नळ जोडणी जी आहे ही पोहोचलेली आहे या जलजीवन मिशनच्या अंतर्गत. हे तर हे तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर जलजीवन मिशनची माहिती जर बघायची झाली तर हे लॉन्च झालेलं होतं पंधरा ऑगस्ट दोन हजार एकोणीस रोजी, लक्षात ठेवा. दोन हजार एकोणीसची स्थिती बघायची झाली तर केवळ तीन पॉईंट तेवीस कोटी म्हणजे सतरा टक्के ग्रामीण घरामध्ये नळ कनेक्शन होतं. याचं लक्ष असं ठेवलं होतं की दोन हजार चोवीस पर्यंत सोळा कोटी नवीन ग्रामीण घरांना जल पुरवठा करणे. आणि दोन हजार चोवीसची स्थिती अशी आहे की सुमारे ऐंशी टक्के घरामध्ये कनेक्शन जे आहे, नळ कनेक्शन जे आहे ते देण्यात आलेलं आहे. आणि आता नवीन वेळापत्रकानुसार म्हणजे याच्यानुसार अर्थसंकल्पामध्ये केलेल्या घोषणेनुसार दोन हजार अठ्ठावीस पर्यंत शंभर टक्के कव्हरेज करण्याचं लक्ष जे आहे हे ठेवण्यात आलेले आहे जल जीवन मिशनच्या योजनेअंतर्गत. तर हे लक्षात ठेवा, कधी सुरू केलं होतं लक्षात ठेवा, पंधरा ऑगस्ट दोन हजार एकोणीस मध्ये. ठीक आहे. तर अशा प्रकारचे मित्रांनो हे दहा प्रश्न आहेत. व्हिडिओ एक दोन वेळा रिवाइज करून ऐका, महत्त्वाचे प्रश्न नोट डाऊन करत चला, महत्त्वाचे पॉईंट नोट डाऊन करत चला. निश्चितपणे तुम्हाला याच्या येणाऱ्या आगामी परीक्षेमध्ये शंभर टक्क्याचा फायदा जो आहे तो होणार आहे. जर चॅनलवरती नवीन असेल तर कृपया करून चॅनल सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.